हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप सोपी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत, तर जास्त वेळ न घालवता चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी आता पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. ही बिना सालीची डाळ घेतली आपण. ही आपल्याला भिजत घालायची आहे, आधी स्वच्छ धुवून घ्यायची. तर धुवायची किती पाण्याने ते सुद्धा सांगते. आपल्याला फक्त दोन पाण्याने ही डाळ धुवायची आहे. खूप जास्त पाण्याने डाळ धुवू नका, नाहीतर मग जो पदार्थ आपण करतोय ना तो फसण्याचे चान्सेस असतात. शक्यतो दोनच पाण्याने ही डाळ धुवायची स्वच्छ आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालून पाच ते सात तासांसाठी कमीत कमी हे भिजत ठेवायचे आपल्याला. असंच आपण उडीद वडे करताना जशी डाळ भिजत घालतो ना अगदी तशीच भिजत घालायची आणि झाकून एक पाच ते सात तासांसाठी अशीच ठेवून देऊया. तर आता बघा इथे सात तास झालेले आहेत आणि आपली डाळ छान भिजलेली आहे, आपण चेक करूया. मस्त अशी फुगली येते आणि डबल टिबल तिची साईज झालेली असते. तर आता इथे मी एका बाऊलमध्ये ही डाळ काढून घेते. तर या डाळीचे मला दोन ते तीन पदार्थ करायचे ते या व्हिडिओमध्ये मी एक पदार्थ तुमच्यासोबत शेअर करते. नंतरचे जे पदार्थ आहेत ते जी रेसिपी नंतर करणार आहे ती नंतर तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आता इथे एक वाटी डाळ घेतली मी या रेसिपीसाठी आणि ही रेसिपी एक दोन ते तीन जणांच्या नाश्त्यासाठी इनफ आहे. एका वाटीचा हा नाश्ता दोन ते तीन जणांसाठी इनफ होतो. आता इथे मी हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आहे, ती आपल्याला वाटून घ्यायची आहे. कट करून घेतली की लवकर वाटली जाते म्हणून मग शक्यतो कट करून घ्या. त्यानंतर ना आपल्याला ओवा आणि जिरं घालायचं एक लहान चमचा फक्त. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालून घ्या यामध्ये आणि अगदी थोडा सोडा घालायचा आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता सोडा घालायचा त्याचं कारण असं की ही डाळ जरा पचायला जड असते, त्यामुळे थोडा सोडा नक्कीच घाला. त्यामुळे काय होतं पचाई पचनक्रिया व्यवस्थित होते आणि डाळ पचायला हलकी होते, त्यामुळे थोडासा सोडा घालायचा आणि पदार्थ जो आपण करतोय तो सुद्धा खूप जास्त छान होतो. तर आता इथे छान अशी बारीक डाळ वाटून घेतली मी, तुम्ही पाहू शकताय. अगदी बारीक वाटायची आहे, जसं आपण उडीद वड्यांसाठी वाटतो ना सेम त्या पद्धतीने वाटून घ्यायचे. तर आता ही काढून घेऊया आपण डाळ आधी. आणि खूप बेसिक साहित्य लागतात या पदार्थासाठी आणि खूप जास्त छान आणि पटकन होतो. पावसाळ्यासाठी खरंच उत्तम आहे. पावसाळ्यामध्ये एकदा तरी नक्कीच ट्राय करून पहा. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर इथे एक वाटी डाळ घेतली होती म्हणून मग मी हा अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी कांदा घेतलेला आहे. तर हा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी हा कांदा बारीक कट करून घेणार आहे.
ही रेसिपी मुलांना खूप जास्त आवडते आणि प्रत्येक वेळेस तेच तेच आपण डाळ भिजवतो आणि उडीद वडे करतो नेहमीच, तेच तेच खाऊन मुलांना पण कंटाळा येतो ना, मग काहीतरी वेगळं असं तुम्ही करू शकता. आणि यामध्ये तुम्ही भरपूर भाज्यासुद्धा ॲड करू शकता, ज्या तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या. मी यामध्ये एक भाजी ॲड करणार आहे, तीसुद्धा तुम्हाला पुढे दाखवते. पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा ज्या अवेलेबल असतील त्या कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. म्हणजे कसं मग हेल्दी होतं आणि मुलं आवडीने खाणारच आहेत हा पदार्थ, मग थोडंसं हेल्दी झालं अजून तर मग आपल्याला पण बरं वाटतं. तर आता मी इथे बघा एक छोटी सिमला मिरची घेतली आहे. आपण एकाच वाटीचं करतोय म्हणून मग मी इथे एकच सिमला मिरची घेतली आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीत करत असाल तर भाज्या जास्त घ्या. तुम्ही यामध्ये गाजरसुद्धा घालू शकता, फरसबी घालू शकता, त्याचबरोबर पनीरचेसुद्धा पीसेस घालू शकता, बीटसुद्धा यामध्ये तुम्ही वापरू शकता. अगदी जी भाजी घरामध्ये अवेलेबल असेल ती भाजी घालायची आपल्याला. आणि वाटाणे वगैरेसुद्धा खूप जास्त छान लागतात या रेसिपीमध्ये. आता इथे फक्त मी सिमला मिरची ॲड करणार आहे. सिमला मिरची कशा पद्धतीने चिरायची ते तुम्हाला दाखवते. तर अशा पद्धतीने तुम्हाला सिमला मिरची चिरून घ्यायची आहे. आपण मोठी मोठी ठेवणार नाही आहोत, आपण त्याचे चौकोनी फोडी करणार आहोत आणि बिया संपूर्ण काढून टाकायच्यात, लक्षात घ्या. तर मी अशा पद्धतीने सगळ्या बिया काढून घेतल्यात आणि ही एकदम बारीक अशी छान सिमला मिरचीसुद्धा चिरून घेणार आहे. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीनेच आपल्याला सिमला मिरचीसुद्धा चिरून घ्यायची आहे. यानंतरनं जी मी रेसिपी अपलोड करणार आहे उडदाच्या डाळीची, ती खूप जास्त कमाल आहे. तर जर तुम्हाला तीसुद्धा पाहायची असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी ह्याचे पुऱ्या बनवणार आहे आणि त्या खूप खरंच खूप जास्त छान होतात. तर नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी ती रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन येईल. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ वगैरे आपण आधी घातलेलं आहे त्यामुळे मग आत्ता मीठ घालणार नाही आहे. आणि मिरचीसुद्धा मी आधी घातली आहे वाटताना. तुम्ही मिरचीऐवजी लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे कढीपत्त्याची पानं आहेत जी मी असे हातानेच बारीक तुकडे करून घेतलेत. अख्खे अख्खे नाही घालायचे, शक्यतो बारीक तुकडे करून घालायचे. आणि मग छान असं हे एकजीव करून घ्यायचे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं बॅटर कधी पण, कारण की उडदाची डाळ आपण जेवढी फेटू तेवढी ती हलकी होते. आणि सोडा तुम्ही म्हणाल ताई नंतर घातला तर नाही चालणार का, म्हणजे आत्ता हे हलवताना, तर आधीच आपण जर सोडा घातला ना तर मिक्सरमध्ये कसं तो फिरवताना छान फेटला जातो अजून, त्यामुळे मग शक्यतो आधीच घालायचा सोडा मिक्सरमध्ये आपण हे ज्यावेळेस फिरवून घेतोय त्यावेळेस. तर चला आता इथे पाहू शकता तुम्ही मी कढई ठेवलेली आहे. हाताला आधी असं पाणी लावून घ्यायचं आहे आपल्याला.
म्हणजे मग आपण ह्यामध्ये ज्यावेळेस बॅटर सोडू त्यावेळेस ते व्यवस्थित सुटलं जातं, चिटकत नाही जास्त हाताला. तर अशा पद्धतीने मी आता भजीसारखे ह्याचे गोल भजीच काढून घेणार आहे एक प्रकारे उडदाची. पण यामध्ये आपण भाज्या वगैरे ॲड केल्यामुळे कसं ते पौष्टिक होऊन जातं आणि नेहमीचा तो नुसता प्लेन उडीदवडा खाण्यापेक्षा हे बेस्ट आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तळायचे ते. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, जास्त फास्ट करू नका किंवा मग बारीकसुद्धा ठेवू नका. मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे. ह्याला छान गोल्डन असा जरा वरतून कलर आला ना की त्यानंतरच आपल्याला हे हलवायचेत. आधी हलवायचे नाही, नाहीतर मग कलथ्याला हे बॅटर चिटकू शकतं, तर तेवढी काळजी घ्या. आणि हे छान मंद आचेवरच असं मीडियम गॅसवरतीच छान होऊन द्यायचेत. एक बॅच तळायला कमीत कमी अडीच ते तीन मिनटं लागतात. तर आता पाहू शकता तुम्ही खूप मस्त असा कलर आलेला आहे. आता ही भजी आपण काढून घेणार आहोत. ही भजी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, अगदी केचपसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग पुदिन्याची जी आपण चटणी करतो त्यासोबत खाऊ शकता किंवा मग सांबर वगैरे केलं तर तुम्ही त्यासोबतसुद्धा ही भजी खाऊ शकता. खूप जास्त छान लागते. किंवा काहीच नसेल तर त्यावेळेस फक्त चहा केला तर चहासोबतसुद्धा खूप जास्त कमाल लागतात ह्या भज्या. पावसाळा म्हटलं की काहीतरी असं चमचमीत खावंसं वाटतं, त्यावेळेस हा बेस्ट ऑप्शन आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा. आणि तुम्ही म्हणाल मग ताई आधी आपल्याला डाळ भिजत घालावी लागते, तर त्यासाठी सुद्धा मी तुम्हाला एक इथे ट्रिक सांगते. काय करायचं, जी आपली डाळ आहे उडदाची डाळ, ती मिक्सरला छान बारीक करून घ्यायची. त्यासोबत थोडेसे तांदूळसुद्धा बारीक करून घ्यायचे. म्हणजे जर तुम्ही एक वाटी डाळ घेतली तर अगदी पाऊण वाटीलासुद्धा कमी, म्हणजे अगदी थोडेसे असे तांदूळ त्यामध्ये ॲड करा आणि ते छान मिक्सरला वाटून घ्यायचे. मग ते तुम्ही स्टोअर करून कितीही दिवस ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला हे करायचे त्यावेळेस फक्त ते मिक्स करायचं, एवढंच की पाच ते दहा मिनटं ते छान फेटून घ्यायचं बॅटर आणि मग तुम्ही अशी भजी किंवा उडीद वडे वगैरे करू शकता. ते प्रीमिक्स अगदी झटपट तयार होतं. एकदा मी तो व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल प्रीमिक्स कसा करायचा ते. एका रेसिपीमध्येच मी दुसरी रेसिपीसुद्धा तुम्हाला सांगून टाकलेली आहे, त्यामुळे नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर लाईक नक्कीच करा. इथे पाहू शकता तुम्ही किती छान अशी जाळी सुटलेली आहे. खूप छान होतात आणि अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जर डाळ भिजवलेली असेल तर, आणि जर भिजवलेली नसेल तर प्रीमिक्सची रेसिपी मी सांगितलीच आहे, त्या पद्धतीने करा. लवकरच मी तोसुद्धा व्हिडिओ अपलोड करेल प्रीमिक्स कसं करायचं. तर चला उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.